नमस्कार मंडळी, तर ह्या तिखट पुऱ्यांचं आणि लहानपणीचं वेगळंच असं नातं आहे का तर प्रत्येकाने आपापल्या लहानपणी आईच्या हातच्या तिखट पुऱ्या सकाळच्या नाश्त्याला चहासोबत प्रत्येकानेच एन्जॉय केले असत्यान बरं का. आजच्या काळातला ब्रेकफास्ट एका साईडला आणि आईच्या हातच्या तिखट पुऱ्या आणि त्यासोबतचा गरमागरम चहा आणि थंडगार वातावरण, हे जे कॉम्बिनेशन होतं ना, हे जगात भारी कॉम्बिनेशन होतं बरं का. बरं, हे सगळे जरी जुने दिवस गेले असते तर पदार्थ आपण बनवून खाऊ शकतो आणि आपल्या मुलांसाठी सुद्धा नवनवीन आठवणी तयार करू शकतो. बरं, हे जे तिखट पुऱ्या आहेत ह्या मी ज्वारीच्या पिठापासून तयार केलेल्या आहेत, त्यामुळे खूप हेल्दी आहेत. पुऱ्या तेलकट होऊ नये यासाठी सुद्धा महत्त्वाच्या टिप दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये अवश्य शेअर करा. बरं, तिखट पुऱ्या बनवण्यासाठी इथं आपल्याला छोटंसं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथं 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, काही हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यानंतर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली, अर्धा चमचा जिरं घेतलंय, अर्धा चमचा इथं मी ओवा घेतलाय. बरं, ओवा यामध्ये घालायचा म्हणजे ओव्याने काय होतं ना, पुऱ्या ज्या आहेत त्या पचायला हलक्या होतात, शिवाय टेस्टसुद्धा खूप छान येते. त्यामुळे हे दोन्हीही जिन्नस आवर्जून घाला, ज्यामुळे आपला पदार्थ खूप छान बनून तयार होतो. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून याचं छान असं बारीकसर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुमची एखादी तिखट पुऱ्याची फेवरेट रेसिपी जर असेल तीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, मी नक्की ट्राय करेल. तर आता हे छानसं वाटण आपण तयार करून घेतले. त्यानंतर इथं जे आपण भाकरी बनवण्यासाठी जी परात घेतो ती परात घ्यायची आणि यामध्ये आपल्याला पिठं व्यवस्थित असे मोजून घ्यायचे आहेत. बरं, गावी कसं असतं, ज्वारी, गहू आणि चणा डाळ जी आहे ती व्यवस्थित अशी दळून आणली जाते, त्यापासून तिखट पुऱ्या आणि गोड पुऱ्या दोन्हीही बनवल्या जातात. तर इथं मी तसं न करता इथं जे आपले घरातले जे रेग्युलर पिठं जे असतात ते मोजून ह्या पुऱ्या मी बनवत आहे. तर सुरुवातीला 2 वाट्या ज्या भरून आपले जे वरणाची वाटी आहे ती 2 वाट्या भरून गहू पीठ घेतलं, 2 वाट्या भरूनच ज्वारीचं पीठ घेतले आणि 1 वाटी भरून इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला हेच प्रमाण घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या तेलकट होत नाही. इथं जर पिठं तुम्ही कमी जास्त केले तर पुऱ्या ह्या तेलकट होऊ शकतात, हे नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे पिठं घेताना गहू पीठ आणि ज्वारीचं पीठ हे समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्या निम्मं आपल्याला इथं एकच वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं ते वाटण यामध्ये घालायचं आणि इथं मी एक चमचाभर तीळ घातलेले आहेत. तर इथं थंड वातावरण आहे सध्या, सगळीकडेच पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे थंडी खूप आहे, त्यामुळे काय करायचं ना, तीळ घालायचे. तिळामध्ये उष्णता असते, त्यामुळे शरीरासाठी खूप उत्तम आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची आणि इथं मी थोडंसं लाल तिखट घातलं आहे. शिवाय बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये मी घातलेली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बरं, इथं तुमच्या लक्षात आलं असेल की आपण पुरी बनवतोय त्या तरीसुद्धा इथं मी मोयन काहीच घातलेलं नाही, म्हणजे तेल तुपाचा इथं मी कसलाच वापर केला नाही. त्याचं कारण पुढे जाऊन तुम्हाला सांगते मी. तर इथं आपण ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तर हे जे पाणी आहे हे मी गरम करून घेतलेलं आहे. खूप कडकडीतसुद्धा गरम नाही आणि खूपच असं कोमटसुद्धा नाही, मध्यम हे पाणी गरम आहे. तर आता इथं गरम पाणी घालण्याची कारणं तुम्हाला सांगते. इथं आपण ज्वारीचं पीठ वापरले. ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे आपण याला मोयम नाही देऊ शकत. इथं आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे काय होतं ना, पुऱ्या ज्या आहेत त्या तेलकट होत नाही, तेल शोषत नाही आणि अगदी हे जे पीठ आहे हे एकसंध मळलं जातं, व्यवस्थित असं बाइंडिंग येतं. का तर ज्वारीच्या पिठाला तेवढासा चिकटपणा नसतो. शिवाय जे आपण चणा डाळीचं पीठ आहे ते सुद्धा बऱ्यापैकी चिकट असतं आणि गहू पीठ तर चिकटच असतं. त्यामुळे हे जे आहे हे आपल्याला व्यवस्थित असं मळण्यासाठी मदत व्हावी त्यासाठी इथं आपण गरम पाणी वापरले. आणि गरम पाण्याचा फायदा असा सुद्धा होतो की जे पुऱ्या आहेत त्या पुऱ्या तेलकट होत नाही, खूप छान टिकतात सुद्धा, मऊ पुऱ्या बनवून तयार होतात. त्यामुळे इथं मी गरम पाण्याचा वापर केला. तुम्ही सुद्धा इथं गरम पाण्याचाच वापर करून हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्या. बरं, आता तुम्हाला पुऱ्या याच्या बनवायच्या नसतील तर तुम्ही इथं काय करू शकता, अशाच प्रकारे आता हे जे पीठ आहे हे सेम ठेवायचं. यामध्ये फक्त तुम्ही मस्त असा बारीक चिरलेला कांदा घालू शकता, कोथिंबीर आणखी वाढवू शकता आणि मस्त याचे धापाटे बनवू शकता. म्हणजे तुम्ही अजिबात तेलकट वगैरे नसेल खाणार तर तुम्ही अशा प्रकारे याचा पदार्थ बनवून खाऊ शकता. बरं, हे पीठ तुम्ही बघू शकता, जे आपण चपातीसाठी जे कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट आणि आपण पुरीसाठी जे एकदम कडक कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर असं हे पीठ आहे. आता हे पीठ मळून आपलं तयार आहे. तर ह्या पिठाला खूप जास्त असा रेस्ट द्यायचा नाही, का तर यामध्ये आपण ज्वारीचा पिठाचा वापर केल्यामुळे हे पीठ पातळ होऊ शकतं आणि पातळ झाल्यानंतर पुऱ्या ह्या तेलकट होतात, त्यामुळे लगोलगच आपल्याला पुऱ्यासुद्धा बनवून घ्यायच्या आहेत. बरं, आता पुरी बनवताना सुद्धा इथं काही महत्त्वाच्या टिप्स सांगते, त्यासुद्धा तुम्ही फॉलो करा, ज्यामुळे काय होतं ना, पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी 4 ते 5 दिवस आरामात टिकतात, खराब होत नाही. तुम्ही प्रवासामध्ये कुठे जाणार असाल तर तुम्ही मस्त अशी शेंगदाण्याची चटणी आणि ह्या तिखट पुऱ्या बनवून घेऊन जाऊ शकता. म्हणजे काय होतं ना, खूप मस्त असं हे छान कॉम्बिनेशन आहे.
आता इथं ज्या पद्धतीने मी इथं गोळे बनवून घेते त्या प्रकारे तुम्ही करू शकता किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एकच मोठी चपाती बनवून त्याचे वाटीने छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेऊ शकता. पण मला ही पद्धत सोपी वाटते, त्यापेक्षा एवढी मोठी चपाती लाटून घ्यायची आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे पुऱ्या बनवत बसण्यापेक्षा ही जी पद्धत आहे ना ही सोपीसुद्धा आहे आणि आपण आपल्या हव्या त्या आकाराच्या म्हणजे लहान मोठ्या पुऱ्या बनवू शकतो. तर इथे बघा अगदी 1-2 वेळेसच बेलणं जर फिरवलं ना तरीसुद्धा अगदी छानशी छोटीशी पुरी आपली बनवून तयार होते. इथं आपण पुऱ्यांमध्ये तीळ घातल्यामुळे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातल्यामुळे आणि हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे काय होतं ना, ह्या पुऱ्या इतर पुऱ्यांपेक्षा जास्त अशा एवढ्या फुगत नाही, पण चव मात्र याची कमाल असते. पुरी जास्त दिवस टिकण्यासाठी किंवा चवीलासुद्धा छान होण्यासाठी इथं एक महत्त्वाची टिप म्हणजे पुरी अजिबात जाड लाटायची नाही, मस्त अशी पातळ असली पाहिजे. खूप जास्त नाही फुगली तरीसुद्धा चालेल, पण पातळ लाटायची म्हणजे पुरी विटतसुद्धा नाही. म्हणजे अगदी 2-3 दिवस जरी तुम्ही प्रवासामध्ये हवाबंद डब्यामध्ये जरी पॅक करून नेली ना थंड झाल्याच्यानंतर तरीसुद्धा ती पुरी खराब होत नाही. त्यामुळे पुरी ही पातळ लाटायची म्हणजे कसं, ज्यावेळेस ती पुरी तळली जाते त्यामधला पाण्याचा जो अंश असतो तो पूर्णपणे नष्ट होतो, त्यामुळे पुरी खूप टिकायला मदत होते आणि चवीलासुद्धा अगदी मस्त अशी छान लागते. बरं, बोलता बोलता इथं आपल्या छानशा सगळ्या पुऱ्या लाटून तयार आहेत. तर पुरी तुम्ही बघू शकता, इथं मी पुरीला लाटताना सुद्धा तेल नाही लावलं, थोडंसं सुकं जे पीठ असतं तेच लावून ह्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. खूप जास्तसुद्धा पीठ लावण्याची गरज नाही, थोडं थोडंसं पीठ लावायचं आणि हे पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. बरं, पुऱ्या लाटत लाटत शेवटी शेवटी जर हे पीठ थोडंसं तुम्हाला पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गहू पीठ आणि थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स करून हे पुन्हा पीठ मळून घेऊन पुन्हा पुऱ्या लाटून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर चला इथं आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहेत. खूप पटपट ह्या पुऱ्या लाटून होतात. ह्या बघा, मस्त अशा ह्या पुऱ्या आपल्या लाटून तयार आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या होत्या. खूप पटपट लाटल्या जातात आणि सांगितल्याप्रमाणे जर पुरी लाटायला जर उशीर झाला आणि पीठ थोडंसं तुम्हाला नंतर सैलसर वाटलं तर तुम्ही त्यामध्ये दोन्ही पीठं अगदी 2-2 चमचे मिक्स करून ते मळून पुन्हा पुऱ्या लाटून घेऊ शकता, म्हणजे पुरी तेलकट होणार नाही. बरं, सुरुवातीला इथं मी एक पुरी घातलेली आहे, व्यवस्थित तळली की पुन्हा यामध्ये दुसरी पुरी घालायची आणि 2-2 3-3 पुऱ्या तुम्ही तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घेऊ शकता.
इथे बघा, अशा प्रकारे इथं मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. ज्यावेळेस ह्या पुऱ्या तळल्या जातात ना त्यावेळेस ह्या पुऱ्यांचा इतका सुंदर घमघमाट येतो. मस्त ह्या चहासोबत ह्या पुऱ्यांचं कॉम्बिनेशन खरंच खूप भारी आहे. आमच्या घरामध्ये काहींना ह्या पुऱ्या खीरसोबत सुद्धा आवडतात, म्हणजे शेवयांची खीर आणि त्यासोबत ह्या तिखट पुऱ्या खूप आवडतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या पुऱ्या एन्जॉय करू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुमची एखादी तिखट पुऱ्यांची रेसिपी असेल ना ते ती सुद्धा मला कमेंट करून सांगा, मी नक्की ट्राय करेल. तर इथं अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या मी तळून घेतल्या. हे बघा, पुऱ्या सुरुवातीला लाटून घेतल्या ना मग तळायला खूप जास्त असा उशीर लागत नाही, आपण पटपट ह्या पुऱ्या तळून घेऊ शकतो. तर मस्त अशा ह्या पुऱ्या आपल्या तळून इथे तयार आहेत. मंडळी, बाहेर धोधो पाऊस येतोय आणि आतमध्ये मस्त अशा ह्या तिखट पुऱ्यांचा बेत चालू आहे. इतक्या सुंदर ह्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या ना, अजिबात तेलकट झाल्या नव्हत्या. इथं सांगितलेलं प्रमाण, सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमच्या पुऱ्यासुद्धा अजिबात तेलकट होणार नाही. खूप मस्त अशा ह्या खमंग पुऱ्या बनवून तयार होतील. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा वेळात वेळ काढून आलात आणि ही रेसिपी पाहिली, तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही पुऱ्या बघू शकता, अजिबात तेलकट दिसत नाही, अगदी मस्त ह्या पुऱ्या दिसत आहेत. तुम्हीसुद्धा तुमच्या परिवारासाठी ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशा एखाद्या.